कर्नाटकमध्ये कन्नडिगांचा उन्माद सुरूच आहे. महाराष्ट्रातील एसटीला कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलंय. कन्नडिगांनी एसटी चालकाला मारहाण केल्याची ही माहिती समोर येते. एसटी महामंडळाच्या चालकाला कन्नड येते का अशी विचारणा करण्यात आली. एसटी महामंडळाच्या गाडीलाही काळं फासल्याची माहिती समोर येते. एसटी महामंडळाच्या चालकाला मारहाण केल्यानं त्याला तात्काळ रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. या संदर्भात आपण पाहतोय बातमी कर्नाटकामधून. कर्नाटकामध्ये कन्नडिगांचा उन्माद सुरू आहे. महाराष्ट्रातील एसटीला कन्नड रक्षक वेदिकेच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलंय. कन्नडिगांनी एसटी चालकाला मारहाण केले असल्याची ही माहिती समोर येते. त्याचबरोबर एसटी महामंडळाच्या चालकाला कन्नड येतं का अशी विचारणा करण्यात आली. एसटी महामंडळाच्या गाडीलाही काळं फासवणं फासण्यात आलेलं आहे. तर एसटी महामंडळाच्या चालकाला मारहाण केल्यानंतर त्याला तात्काळ रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं आहे.